नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज आपण ऐकणार आहोत एक छानशी कविता. हे मैत्रीतलं प्रेम पावसाच्या सरीत भिजून गेलंय. कॉलेजच्या त्या गुलाबी आठवणींनी मनाच्या गाभाऱ्यात घर केलंय. तुझ्या हास्याच्या ओलाव्यात माझं हृदय वेडं झालंय. तुझ्या त्या गोड नजरेत माझं जग विसरून गेलंय. तो कॅम्पस, ती गल्ली, तुझी सोबत होती खास. पावसाच्या थेंबात बुडालेली ती मैफिल आता आठवणीत आहे फक्त भास. तुझ्या ओलसर केसांच्या गंधात माझं जीवन सुंदर होतंय. तुझ्या सोबतीनं जगण्याचं स्वप्न रोज रंगतंय. तू आजही आहेस ग, तू आजही आहेस माझ्या मनात. ते पावसातले दिवस अजूनही जिवंत आहेत. कॉलेजच्या त्या धुंद क्षणांनी आपल्यातलं प्रेम अधिक दृढ केलंय. आजही पाऊस आला की तुझी आठवण येते खरी. तू आणि मी पावसाच्या त्या थेंबांमध्ये अजूनही एकत्र भिजतोय, फक्त आठवणींमध्ये. प्रेमाच्या या गोड पावसात आपली मैत्री अजून ओली आहे. तू सोबत नसलीस तरी तुझ्या आठवणींनी मन अजूनही भिजलेलं आहे. Thank you so much.